नमस्कार, आदित्य इलेक्ट्रॉनिक्स घेऊन आलं आहे दसरा दिवाळी धमाकेदार ऑफर. एलईडी टीव्हीवर चक्क सायकल फ्री. पण समजा एखाद्याला सायकल नको असेल तर? ज्यांना सायकल नको असेल त्यांना आम्ही बजाज कूलर देऊ. आहे की नाही मस्त ऑफर? सह.
अरे वा, ही तर खूप भारीच ऑफर आहे. किंमत जास्त असेल मग?
नाही, किंमत मोबाईलपेक्षा कमी आणि एक वर्ष वॉरंटीसह. मग या ऑफरचा अवश्य लाभ घ्या आणि दिवाळी दसऱ्याचा आनंद दुगणित करा.
पत्ता Aditya electronics, Dhalgaon, nine eight six zero three seven five one six.
Shivsena Shinde गटाच्या शाखेचे Tisangi येथे उद्घाटन संपन्न. सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील Tisangi येथे शिवसेना शिंदे गटाच्या शाखेचे उद्घाटन जिल्हाप्रमुख आनंदराव बापू पवार व महेंद्र चंडाळे यांच्या हस्ते दिवाळी पाडव्याच्या शुभमुहूर्तावर संपन्न झाले. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे यांचा विचार व पक्षप्रमुख व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या विचाराने व कार्यपद्धतीने प्रेरित होऊन शाखेचे उद्घाटन करण्यात आले आहे. यावेळी उपप्रमु उपजिल्हाप्रमुख दिनकर तात्या पाटील, तालुका प्रमुख बाळासाहेब शिंदे तसेच सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ व तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.